शिवलिंगावर अर्पण करा ह्या वस्तू. श्रावण सोमवार विशेष. तांदूळ, पंचामृत आणि मुगाची डाळ. नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. महादेव हे भोळे आहेत आणि लवकरच प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. अशा काही खास गोष्टी आहेत की ज्या महादेवांना अर्पण केल्या तर महादेव लवकर प्रसन्न होतात, जीवनात येणाऱ्या सगळ्या बाधा दूर करतात. शिवपूजनाचे काही नियम असतात. बेलपत्र आणि भांग देवाला वाहणं खूप शुभ मानले जाते. तर काही अशा गोष्टी आहेत ज्याचा वापर हा पूजेमध्ये करणे अशुभ मानले जाते. चला तर जाणून घेऊया या गोष्टींबद्दल. पण त्याआधी तुम्ही महादेवांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा.
लक्षात ठेवा, आपल्याला शिवलिंगावर हळद कुंकू हे व्हायचं नाहीये. शिव हे पुरुष रूप असतात. नारळाचं पाणी, शंखाने अभिषेक आपल्याला शिवलिंगावरती करायचा नाहीये. तसेच महादेवाला आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये. शिवलिंगावर तांदूळ वाहणं अतिशय शुभ मानलं जातं. तांदूळ वाहिल्यामुळे धनसंबंधित असलेल्या समस्या ह्या दूर होतात. तांदूळ वाहिल्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होते. लक्षात ठेवा की तांदूळाचे दाणे हे तुटलेले नसावे. नेहमी आपल्याला संपूर्ण तांदूळ जो तुटलेला नाही असा महादेवाला अर्पण करायचा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये तिळाला पवित्र मानलं जातं. भरपूर ठिकाणी तर काळे तीळ हे महादेवांचा प्रसाद म्हणून भक्तांना वाटले जातात. असे मानले जाते की काळे तीळ जर दुधामध्ये मिसळून महादेवांना अर्पण केलं तर तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येते. खास करून श्रावण महिन्यामध्ये दुधामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. त्याने तुमच्या सर्व समस्यांचा अंत होईल आणि कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. मध. भरपूर लोकांना समस्या असते की त्यांचं स्वतःच्या जिभेवरती नियंत्रण नसतं. रागामध्ये येऊन ते कोणाला काहीही बोलतात, त्यानंतर त्यांना पश्चाताप होतो. अशा वेळी जर महादेवांना मधाने आपण अभिषेक केला तर आपल्या वाणीमध्ये मधुरता येते, आपल्या हृदयामध्ये परोपकाराची भावना जागृत होते.
महादेवांचा आणि भांग ह्याचा एक संबंध आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा विषाचा प्रभाव कमी होण्यासाठी भांगाचा उपयोग केला गेला होता. आपल्या पुराणांमध्ये भांग एक दिव्य औषधी असं मानलं जातं. याचा उपयोग हा त्वचेच्या निगडीत रोगांवर औषध म्हणून, म्हणजे जे स्किन डिसीज आहे त्याच्यावरती औषध म्हणून केला जातो. म्हणून महादेवाला भांग वाहिला जातो. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर काळी डाळ म्हणजेच उडदाची डाळ जर आपण अर्पण केली तर कुंडलीमध्ये शनिग्रहाचा नकारात्मक प्रभाव असेल तर तो निघून जातो. श्रावण सोमवारी चणा डाळ शिवलिंगावरती वाहिली तर जातकाची भाग्यवृद्धी होते. शिवलिंगावर केसर अर्पित केल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा टिकून राहतो. तसंच चंदन वाहिल्याने व्यक्तीच्या मान सन्मानामध्ये वृद्धी होते. महादेवांच्या पूजेमध्ये सफेद चंदन म्हणजे पांढऱ्या चंदनाचा प्रयोग करणं हे अपेक्षित असतं. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाने त्रिपुंडू बनवायचा आहे आणि उरलेल्या चंदन ज्याने आपण त्रिपिंडू बनवला आहे महादेवाच्या पिंडीवरती, त्या त्याचं उरलेलं जे चंदन आहे ते आपल्याला आपल्या कपाळावर प्रसाद स्वरूपाने आपल्याला लावायचं आहे. असं केल्यामुळे समाजात आपला मान सन्मान वाढतो, प्रतिष्ठा वाढते. महादेवांना आपण जेव्हा दूध वाहतो तेव्हा महादेवांबरोबर चंद्रदेवतेचीही कृपा आपल्यावर होते आणि आर्थिक संकट दूर होते. दूध वाहताना आपल्याला थोडंसं दूध देवावर व्हायचं आहे आणि त्यानंतर बाकी जे उरलेलं दूध आहे ते आपल्याला मंदिरामध्ये दान करून द्यायचं आहे. आपल्याला जर पूजेचं शीघ्र म्हणजे लवकरात लवकर फळ हवं असेल तर महादेवांची सगळ्यात प्रिय वस्तू म्हणजेच रुद्राक्ष आपल्याला शिवलिंगावरती वाहायचं आहे. मान्यता आहे की शिव रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान महादेवांच्या अश्रूंनी झाली होती. चमत्कारी हा असा रुद्राक्ष आपल्याला धारण केलं तर आयुष्यातल्या सगळ्या समस्यांचा अंत होतो आणि भगवान महादेवांचा कृपा आशीर्वाद नेहमीच आपल्या सोबत राहतो. रुद्राक्ष धारण केल्यानंतर आपल्याला काही नियम बघावे पाळावे लागतात. त्या नियमांना पालन करून आपल्याला रुद्राक्ष धारण करायचं आहे. शिवलिंगावर काळे तीळ वाहणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. काळे तीळ वाहिल्याने पितृदोष शांत होतो, त्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या पत्रिकेतील राहूचा दुष्परिणाम कमी होतो. शिवलिंगावर जर तुम्ही मुगाचे दाणे वाहिले तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कुठल्याही कामामध्ये जर अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर दूर होतात आणि आपल्याला सफलता प्राप्त होते. शिवलिंगावर दूध आणि पंचामृत अर्पण करा. पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप. त्यानंतर शिवलिंगावर चंदन लावायला पाहिजे. बेलपत्र आणि शमीपत्र देवाला व्हावे. त्यानंतर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात. श्रावण सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करणं हे खूप उत्तम असतं. वेगवेगळ्या कामना मनात ठेवून महादेवांचा वेगवेगळ्या गोष्टींनी रुद्राभिषेक करण्याची मान्यता आहे. गंगाजल गंगाजलाने जर देवाला अभिषेक केला तर सर्व पापांपासून आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. उसाचा रस, उसाच्या रसाने देवाला अभिषेक केल्यास महादेव लवकर प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमवारी शिवाच्या मंदिरात दीपदान जे आहे म्हणजेच दिव्याचं दान केलं तर संतान प्राप्ती होते आणि महादेव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कृपेचा वर्षाव करतात. आपल्याला सोमवारी देवावरती यापैकी गोष्ट ज्या आपल्याला शक्य आहेत त्या गोष्टी व्हायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. महादेवांना प्रिय असं बेलपत्र, शमीपत्र, धोत्र्याचं फूल आपल्याला व्हायचं आहे. चाफ्याचं फूल व्हायचं नाही आहे. मी आशा करते आपल्याला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल. असाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bhandar Marathi ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.